हे बरोबर आहे.
होय, आलं की. चांगलाच पाऊस झालाय की.
पाऊस झालाय.
होय, पाणी सगळीकडे थांबलंय.
सारखं म्हणत असतीस ना फिरायला घेऊन जावा, फिरायला घेऊन जावा.
होय.
आज तुला असं
हा,
2 वर्ष नाव घ्यायला नको तू. हा.
हे काय पाण्यामुळे झालंय का?
होय, पावसाचं पाणी येऊन येऊन डोंगरात ना.
मस्त झालं पाणी.
होय, कसं निसर्गातलं एकदम शुद्ध पाणी आहे की नाही?
होय,
वाईस बसू का इथं? हा हा, का खेकडा असते काय?
खाली बघून बसा म्हटलं. होय, अहो, पावसाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही.
होय, बरोबर आहे. नको चला, आई गेल्या लांब, बसायला नको.
होय, चला.
होय.
बघ पाणी कसं थांब.
चल चल की पुढं, पाणी जरा बघूया. पाणी गार असेल होय?
होय, असणार की, गार हवा सुटले.
होय, गार आहे की ग.
होय,
आता गार आहे का नाही तू कसं बघणार?
आणि तुम्हीच बघा. नको नको, आहे, गार आहे, गार आहे.
आहे का गार? आहे ना? हा.
चला चला.
चला. होय.
सगळीकडे थांबले.
होय, ये माझ्यावर पळत ये आता, ये बघूया पळत. कारभारने बघ, आपल्याला तिकडं जायचं आहे.
अजून
बघ यावर टेकावर आहे की नाही, तिथं आपल्याला जायचं आहे.
हो.
कारभारने कसं आहे वातावरण?
होय, मस्त आहे.
मस्त आहे की नाही?
होय.
मल्हार आवडलं का मल्हार तुला वातावरण? हा हो, तेवढा आंबा बघ, आंबा माग आंबा दिसतोय काय?
होय, दिसतोय आंबा.
आंबा म्हणल्यावर हसतोय गडी. असं मोकळं फिरायला पाहिजे याला, आहे की नाही?
हो.
चला आता बिगी बिगी जाऊया, सावकाश या.
हे बघ कुकू, इकडे बघ, कुकू कुकू ये.
तर आता आपण आहे ना डोंगरात मस्त आता आपण सगळीकडे फिरून आलेले आहे. फिरून आल्यावर आहे ना मस्त भूक पण लागलेली आहे आणि मस्त असं थंडगार वातावरण पण सुटलेले आहे. त्यामुळे म्हटलं काहीतरी गरमागरम करूया. तर इथंच बसून आहे ना आज आपण मस्त आहे ना मिरची भजी गरमागरम करणार आहोत. तर ते मिरची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात.
आता आपण इकडे हे मिरची घेतलेली आहे, मोठं मिरची घेतलेली आहे आणि ह्याचा आपण आहे ना भजी बनवणार आहोत. आणि इकडे बेसन पीठ घेतलेले आहे, कोथिंबीर आणि इकडं मीठ आणि इकडं धने जिरे पावडर घेतलेले आहे आणि इकडे बघा आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे, ओवा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे हिरवी मिरची घेतली आहे ना, आपल्याला काय करायचं आहे, आता हे मोठं आहे मिरची त्यामुळे आहे ना म्हणजे असंच आपल्याला घालायचं नाही, एका मिरचीमध्ये आपल्याला आहे ना दोन भाग करून घ्यायचं. करून घेतलं ना म्हणजे भजी सुद्धा चांगलं असं तळला जातो आणि खायला पण चविष्ट लागते भजी. हे बघा ह्या पद्धतीने पूर्ण देठासकट आपल्याला असं हे चिरून घ्यायचं आहे. आतलं बिया पण तुम्ही काढू शकताय, नाही काढलं तरी पण चालेल. हे काही जास्त मिरची आहे ना तिखट नसते, त्यामुळे मी इथं बी काढणार नाही. तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही ह्यातलं बी सुद्धा काढून घेऊ शकताय. पद्धतीने आपल्याला आहे ना सगळं मिरची चिरून घ्यायचं. तर आता आपण मिरची तर चिरून घेतलेलीच आहे, तर थोडंसं आपण इकडे कोथिंबीर सुद्धा आहे ना बारीक चिरून घ्यायचं आहे, देशी कोथिंबीर आहे. तर आता आपण इकडे दुसरे एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घेऊया बेसन पीठ. आणि आता आपण इकडे ओवा घेतले ना, आपल्याला ओवा आहे ना थोडंसं चोळून घालायचं आहे, हातामध्ये घेऊ म्हणजे चवीला चांगलं असं उतरते आणि पोट पण साफ होते. त्यामुळे आपण बेसन पीठ वापरलं की आपल्याला त्यामध्ये ओवा वापरायचंच, चवीला खूप छान लागते. आणि हळद पावडर, मीठ आणि इकडे धने जिरे पावडर सगळं आपल्याला ह्यामध्ये घालायचं. आणि बारीक चिरलेला कोथिंबीर चांगलं असं आपल्याला सगळं ना असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकजीव करून घ्यायचं. जास्त आपल्याला पीठ हे घट्ट सुद्धा मळून घ्यायचं नाही, पूर्ण असं पातळ सुद्धा मळून घ्यायचं नाही. मग आता आपण चांगलं असं पीठ आहे ना असं मऊ करून घेतलेले बघू शकताय. असंच आपल्याला ना मिरची भजीसाठी आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. आता आपण एक 5 मिनिटासाठी आहे ना आपण हे बाजूला ठेवूया, म्हणजे चांगलं असं पीठ आहे ना मुरेल आणि मऊ सुद्धा होईल. तर आता चूल पेटून घेऊया आणि आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर आता चूल पेटलेली आहे, तर आपण चुलीवरती ठेवूया कढई. तर आता आपण कढईमध्ये आहे ना आपण तेल घालूया.
हे बघा, आता आपण इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं, तर चांगलं असं तेल पण गरम झालेलेच आहे. त्याकडे इकडे बघू शकताय पीठ सुद्धा आहे ना चांगलं असं मऊ झालेले आहे. आणि इकडे आपण हे ना हे मिरची सुद्धा आपण चिरून घेतलेले होतं. तर आता आपण हे मिरची आहे ना आपण घेऊया इकडे पिठामध्ये एक चार चार घेते आणि सगळीकडे असं आहे ना पीठ लागायला पाहिजे मिरचीला. असं या पद्धतीने आपल्याला सगळीकडे असं हे पीठ लावून घ्यायचं आणि असं तेलामध्ये सोडायचं. सगळीकडे असं चांगलं असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं थोडं थोडं किती बसते तेवढं आपल्याला कढईमध्ये सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं. आता मी एवढं सोडते आणि हे चांगलं असं आपण आता तळून घेऊया. बघा, आता आपण एक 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 करून आहे ना आपण पलटी करून घेऊया आणि पलटी करून आहे ना आपल्याला चांगलं असं आहे ना सगळं भजी तळून घ्यायचं आहे मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत. बघा, आता आपण सगळं ना पलटी करून घेतलेले आहे. तर आपण चांगलं असं आहे ना कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. मोकळं वातावरण आहे ना, असं गरमागरम भजी खायला मस्त लागते. तर आता हे भजी सुद्धा तळलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला आहे ना तेल नितळून घ्यायचं आणि इकडं ताटामध्ये काढून घेते. बघा, आता आपण इकडं ताटामध्ये आहे ना सगळं भजी काढून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना इकडं आपण मिरची घेऊया आणि पिठामध्ये चांगलं असं आपल्याला बुडवून आहे ना सगळीकडं पीठ लागायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आणि इकडं तेलामध्ये सोडायचं. सगळी बाजून चांगलं असं आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं. हे बघा, हे भजी सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं. दिसायला पण मस्त दिसतात आणि टम्म पण फुगलेले आहेत. असंच आपल्याला ना सगळं भजी ना तळून घ्यायचं.
आणि इथं जरा बाहेर आहे त्यामुळे जरा वारा लागतो, थोडंसं उशीर लागतोय, पण खायला तर मस्त लागणार आहे गरमागरम. तर आता भजी तर मस्त आहे ना तयार झालेली आहे. आता आपण इकडे प्लेटमध्ये खायला घेऊया. आता आपण इकडे प्लेटमध्ये घेऊया आणि आपण खायला घेऊयात. तर आता आपण इकडे प्लेटमध्ये भजी तर घेतलेली आहे. आता तुमचे दादा आणि आमची सासूबाई पण आलेलेच आहे. मल्हार तर आता झोप काढतोय आणि इकडे चुलीवरती आणि मी आऱ्यावरती चहा सुद्धा उकळायला ठेवलेलेच आहे. चहा तिकडे उकळायपर्यंत आपल्या इकडे भजी पण खाऊन होईल. हे धराव आता आपण हो देते की हां.
दे की आईला.
देवा, मल्हार खाल्ला असता जरा झोपला बघ ते लगेच.
<laughs> होय, तर मी पण घेते इकडं.
तर मंडळी या मस्तपैकी नाही भजी आणि चहाचा बेत केलेला आहे. मोकळ्या वातावरण, गारगार हवा आहे, तिकडनं वारं बी जोरात सुटलंय. आता ह्या वातावरण भजी खायची मजाच वेगळी असणार आहे बघा. कारभार नाही आय
होय
होय होय, चालू करे.
करा चालू.
हो चालते या.
हो हा बंडूला एक देतो की, ह्यातलं मोडून देऊ काय?
तुझ्या बंड्याला एक टाक.
होय,
होय, दे दे.
हो मिरची नको ना बंडू, या
मिरची तेवढं देऊ नका.
ये
या
टाक तिथं तिथंच बस.
या इकडे या,
ये ये ये.
बस येणार नाही तो.
नाही हा
टाका तिथंच थांब, देऊन येतो आहे.
टाक ते. नको नको, उठून ते जाईल ना.
येते या का
खायला लागला की.
मिरची नाही घातलो बिंदास्त का तू?
खा.
चला आई करूया चालू. कधी एकदा होतंय असं वाटाल तर बघ. होय आहे की नाही?
एवढ्या उशीर खेळला मल्हार आणि झोपला बघ, ते पण जरा खाल्ला
होय
होय
असता.
होय.
अगं चहा.
चहा खाली होती की जरा.
जरा आड ओढून ठेव खाली.
हां, तुझ्यात म्हणजे उकळतेस.
आहे भजी तर मस्त झालेत की,
होय, चवीला मस्त झाले.
गरम गरम आहे तोवर मजा.
होय,
होय होय,
आवडलं ना तुम्हाला?
मग का
या दिवसात गरम गरमच आवडतंय.
हम्म
जास्त काय तेलकट झालं नाही काय नाही, एकदम मस्त झालेत की.
हम्म. आणि मिरची पण जास्त तिखट नसते.
आल्यास बंड्याने बघायला लागला की.
आवडलं त्याला?
होय.
आणि पाऊस येणार साहेब.
काळं झालं बघ, ढग काळवंडलं.
होय.
ह्या दिवसातच खरं मजा आहे असं.
हे पावसानं बी साथ दिलं खरं.
होय, खरंच तर काय आलं नाही.
होय मंडळी बघा की मस्तपैकी आतमध्ये मिरची शिजलेला आहे, खाताना एक वेगळीच मजा येते बघा.
चहा सुद्धा उकळाले.
<laughs> मंडळी बेत आजचा कसं नादबंडी झालंय बघा. मंडळी भजी तर मस्त झालते. आता चहा बी उकळाले कारभार नाही, वरनं थांबे पाडायला लागले.
होय. होय, पाऊस आलाय हो.
हो जे चहा.
मस्त गरमागरम चहा तेवढं प्या आणि जाऊयाच लगेच.
होय होय,
आणि पण
खरं ह्या पदार्थाची मजा आहे पावसातच की.
होय होय.
होय.
<laughs> आहे की नाही?
होय.
भजी बी खरं मस्त चालते का.
आलाच बा पाऊस.
उन्हाळ्यात कसं कुल्फी असते की नाही, तसे पावसाळ्यातली कुल्फी खायलो का काय असं भजी चालते बघा दिसायला.
होय होय, मिरच्या तशा आहेत त्या.
हे घ्या.
होय
गरम गरम ते पाणी जाते.
धरा.
चला मंडळी या मस्त चहा बी प्यायला. असा नादबंडी कार्यक्रम पाहिजे बघा, आहे का नाही?
आता चांगली झोप झाली.
होय. चहा मारी चहा मसाला घातलीस आहे की नाही?
होय होय.
आला आला पाऊस आला.
आवरा आवरा आवरा.
आई खरंच पाऊस येते आता जोरातच. 2 मिनिटं येईल. आणि पावसाळा म्हणल्यावर पावसात भिजायला तर पाहिजेच की, पावसाचा आनंद आपण कधी घेणार? असू दे मंडळी, आजचा बेत कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मंडळी पाऊस यायला लागलाय, आता गप्पा गप्पा चहा पितो बघा.